श्री गोरे राम मंदिर पर्णकुटी ट्रस्ट तर्फे सहस्त्र दीपोत्सव, मंदिर जीर्णोद्धार समिती घोषणा, भजन संध्या व महाप्रसाद मोठ्या उत्साहात साजरा. श्री गोरे राम मंदिर पर्णकुटी ट्रस्ट तर्फे सरत्या वर्षाला निरोप देत आणि नवीन वर्षाचे स्वागत करत सहस्त्र दीपोत्सव, भजन संध्या व महाप्रसादाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये श्रीकृष्ण महिला भजनी मंडळ पंचवटी यांनी भजन संध्येद्वारे भक्तिरसाची उधळण केली आहे. कार्यक्रमादरम्यान सहस्त्र दीप उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. तसेच गोरे राम मंदिर ट्रस्टच्या जीर्णोद्धार समितीची स्थापना करून त्यांच्या सदस्यांना नियुक्तीपत्रे प्रदान करण्यात आली. कार्यक्रमाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे कुमारी मायाताई काळे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याचे निमित्त साधून होम हवन विधी पार पडलाय. यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामुळे भक्तांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून नवीन वर्षासाठी उत्साहात संपन्न झालाय. यावेळी ट्रस्टचे महंत श्री राजा रामदासजी महाराज, नरहरी उगल मुगले, श्रीमंत महाराज बागल लातूरकर, श्री गोरे राम मंदिर जीर्णोद्धार समितीच्या अध्यक्षपदी हबप श्री नरहरी श्रावण उगल मुगले तर सरचिटणीसपदी हबप श्रीमंत महाराज सीताराम बागल लातूरकर यांची नेमणूक करण्यात आली. तर समितीचे सदस्य म्हणून श्री अनिल विश्वासराव आहेर, ज्ञानेश्वर शेषराव सुराशे, श्रीकांत केशव गीते, सुनील संपतराव घुमरे, संदीप पांडुरंग जोजारे, चंद्रकांत चिंचोले, सुरेश गोपाळराव घुमरे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर कार्याध्यक्ष म्हणून समाजसेविका आणि व्यावसायिक म्हणून नावलौकिक मिळवलेल्या कुमारी माया निवृत्ती काळे यांची निवड करण्यात आली.
अगदी चांगले आणि सात्विक विचाराचे सर्वजणांना मी खरं क्षमा मागते. मला यायला उशीर झाला. आज माझा वाढदिवस असल्या कारणाने सकाळपासून भरपूर कार्याची गर्दी होती आणि विशेष करून मी पत्रकारांची सर्वांची मी स्वतः क्षमा मागते, कारण की मला भरपूर वेळ झाला यायला. विषय असा आहे, चंद्रकांत चिंचोले जे आहेत माझे बंधूच लागतात. आम्ही स्वतः सोबत सोशल वर्कचं काम करतो समाजामध्ये आणि ट्रस्टच्या माध्यमातून त्यांच्याशी मी
उसका दो व्यक्तियों को विशेष कार्य सौंपा है, जिसमें समिति के अध्यक्ष हमारे ओगल मुगले साहब रहेंगे और सचिव हमारे श्रीमन जी महाराज रहेंगे। आगे का जो भी व्यवस्था है वो आपको श्रीमन जी समझाएंगे।
2024 जे अंतिम टप्प्यामध्ये आहे की याला आपण टाटा करणार आहोत आणि नवीन वर्षाचं हार्दिक स्वागत करणार आहोत. आणि अशा ह्या संधी काळामध्ये आपण पुण्यपावन अशा पुण्यनगरीमध्ये श्री गोराराम मंदिरामध्ये उपस्थित आहोत. या ठिकाणी मंदिराचे महंत श्री राजारामदासजी महाराज आहेत. त्याचबरोबर महंत श्रीमंत, महंतांच्या ऐवजी श्रीमंत बागलसाहेब आहेत. त्याचबरोबर आमचे परममित्र, ज्यांच्याबरोबर आम्ही बालपणापासून कार्य करत आलो, सामाजिक कार्य केलेलं आहे आणि शेवटपर्यंत ती साथ आजही आहे जी सुरुवातीला होती, असे रामसिंहजी बावरी आमच्याबरोबर आहे. हिंदू एकताचे ते अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर ज्यांच्या आज कुठलेही कार्य करायचं म्हटलं
पत्रकार परिषद यांनी आयोजित केली, ते गोरराम मंदिर पर्णकुटीचे महंत राजारामजी महाराज, या मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित बंधूंनो, पत्रकार बंधूंनो, हे मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम गेले अनेक वर्ष रखडलं. महाराजांची काही मूर्ख लोकांनी फसवणूक केली आणि त्या फसवणुकीतून महाराज नाराज झाले होते आणि आता सर्वांनी त्यांना सहकार्य आर्थिक तन मन धनाने सर्वांनी करावं आणि गोरराम मंदिर, पर्णकुटी मंदिर हे भविष्यातील या कुंभमेळ्या
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.